सिक्रेट लव्ह भाग 1, the love story. Shivani, अगं बघ की कसला हँडसम दिसतोय हा. हो शिवानी, खरंच ग छान आहे. अगं एकदा त्याला भेटायला काय प्रॉब्लेम आहे? हवे तर आम्ही स्पॉन्सर करतो. श्रुती आणि सुनीता दोन्ही जणी शिवानीला सांगतात. शिवानी म्हणते, काय यार तुम्ही लोक सारखे काय त्या ॲपमध्ये असतात आणि मला काही कोणाला भेटायला जायचे नाहीये आणि तुम्हाला कुठून ग अशा ॲप मिळतात? श्रुती म्हणते, अगं परवाच तर टीव्हीवर दाखवले ना, कोणी प्रकाश नावाच्या माणसाने हे ॲप काढले आहे, भारीच आहे ग. शिवानी म्हणते, तुम्ही मुली काही सुधारणार नाही. तुम्हाला माहिती आहे ना की मुलांपासून मी जरा चार हात लांबच राहते, मग कशाला हे बॉयफ्रेंड भाड्याने वगैरे. सुनीता म्हणते, चिल शिवानी, कशाला चिडतेस? हे बघ, मला आणि श्रुती दोघांनाही बॉयफ्रेंड आहे. आम्ही आमच्या फिलिंग्स त्यांच्याबरोबर शेअर करतो, भटकतो फिरतो, लाईफ एन्जॉय करतो. पण तू नाही तुझ्या मनातले कोणाला सांगतेस, नाही तुझी लाईफ एन्जॉय करतेस. कॉमन यार, तू कुठल्या जगात आहेस? दुनिया एवढी पुढे गेली. श्रुती म्हणते, हो ना शिवानी, सुनीता खरंच बरोबर बोलत आहे. इतकी मॉडर्न मुलगी तू, हुशार आहेस, जॉब करतेस, दिसायलाही सुंदर आहेस, मग काय प्रॉब्लेम आहे? जेव्हापासून सौम्या आणि तुझे भांडण झाले आहे तेव्हापासून तू खूप डिस्टर्ब झाली आहे. आम्हालाही काही सांगत नाहीयेस. काय झाले होते नक्की तुमच्या दोघींमध्ये? आम्ही दोघी जेव्हा बाहेर असतो ना आमच्या बॉयफ्रेंड बरोबर, तेव्हा खूप एकटी असतेस. शिवानी म्हणते, काय यार तुम्ही दोघी किती सिरियस होतात. मी काही डिस्टर्ब वगैरे नाहीये. हां, सौम्या आणि माझे भांडण झाल्यापासून खूप दुखी आहे मी. आता परत तिचे तोंड पण पाहायचे नाहीये मला. आणि हो, मला पण लाईफ एन्जॉय करायला आवडते, पण बॉयफ्रेंड असलाच पाहिजे असं नाहीये ना. तुम्ही कशासाठी आहेत? आणि समीर, विनय, रुद्र हे पण तर माझे चांगलेच मित्र आहेच की, मग कशाला बॉयफ्रेंड? श्रुती म्हणते, अगं हो, आम्ही आहोतच की, समीर आणि मी, सुनीता आणि विनय आम्ही रिलेशनशिपमध्ये आहोत. राहिला रुद्र तर त्याची पण कॉलेजपासून गर्लफ्रेंड आहे. आम्ही सर्वजण एकत्र असताना तू खूप एकटी पडते अगं, आणि मला आणि सुनीताला ते आवडत नाही. तू तुझ्या मनातले आमच्याबरोबर शेअर नाही करत. तुला पाहिले आहे मी, किती ऑकवर्ड होतेस तू आम्हा सर्वांबरोबर, पण दाखवत नाहीस. सुनीता म्हणते, हो ना, ऑफिसमध्ये अमित सरांनी हिला 2 वेळा प्रपोज केले, पण ही आहे की कोणालाही नाहीच म्हणते. शिवानी, तुला माहिती आहे ना ते अमित सर कसे आहेत ते? नवीन मुलगी कोणी मुलगी दिसली की लगेच आधीच्या गर्लफ्रेंडला सोडून त्या मुलीच्या मागे लागतात, आणि अशा माणसाला मी हो म्हणू? शी. सुनीता, माहिती आहे मला अमित सरांचे, जाऊ दे, पण आम्ही ज्या मुलाला बघितले त्याच्याबरोबर एक डेट तर तू करूच शकते नाही का? अगं जाऊन तर बघ, आणि तुला जर तो मुलगा आवडला तर पुन्हा भेटू शकतेस, तुझ्या सर्व गोष्टी त्याच्याबरोबर शेअर करू शकतेस. हां, काय काय शेअर करायची ते तू ठरव. हा. श्रुती आणि सुनीता जोरजोरात हसू लागतात. शिवानी म्हणते, तरीच म्हटले अजून कसा जोक मारला नाही तू? यार मला नाही आवडत रे हे डेट करणे फिरणे. मुलांना एकच गोष्टीत इंटरेस्ट असतो, तेही फिजिकल रिलेशनशिप. त्यासाठी ते आधी खूप छान वागतात आणि जर त्यांना ते मिळाले नाही की लगेच ब्रेकअप. याला काही अर्थ आहे का? सुनीता शिवानीला सांगते, अगं सर्वच मुले अशी नसतात ग, आणि फिजिकल रिलेशनशिप ठेवणे न ठेवणे हा ज्यांच्या त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि आपण रिलेशनशिपमध्ये असल्यावर होतोच ना केव्हा ना केव्हा तरी फिजिकल अटॅच. तुला नाही का वाटत तू जरा जास्तच विचार करते? किती टेन्शन्स असतात लाईफमध्ये. आयुष्यभर आपण सर्वांचेच ऐकत आलेला असतो, कधीच कुणाला दुखवत नाही आणि मग आईबाबांनी ठरवलेल्या मुलांबरोबर लग्न करून घर संसारामध्ये गुंतून जातो. स्वतःला तर कधीच टाइम देत नाही. आणि हा जर तो मुलगा चांगला निघाला तर ठीक आहे, पण जर तो मुलगा तुला फक्त एक बायको म्हणून तुझ्या भावनांबरोबर खेळत असेल तर मला सांग त्या लग्नाला काय अर्थ? माझ्या ताईचे उदाहरण डोळ्यासमोर आहे. तिची किती स्वप्न होती, पण लग्न झाले आणि सर्व स्वप्नावर पाणी. तिने कधीच आपली लाईफ एन्जॉय नाही केली. का तर लोक काय म्हणतील म्हणून. कुणा मुलाशी बोलायचे नाही, कोणा बरोबर कुठे गेले तर हिचे कॅरेक्टर चांगले नाही, अशा अनेक गोष्टी लोक बोलत राहतात. आणि मुलांना त्यांनी काहीही केली तरी चालेल, त्यांनी गर्लफ्रेंड फिरवलेली चालेल म्हणे, तर काय त्यांची वयच असतात. आणि लग्न करताना मात्र एकदम साधी सिंपल चरित्रवान मुलगी हवी असते. सर्व गुण संपन्न राहायचा ठेका आपणच घेऊन बसलोय आहे का? सुनीता शिवानीला म्हणते, ते काही नाही, आम्हाला काहीच ऐकायचे नाहीये. तुला या डेटला जावेच लागेल. आणि हो, माझा एक छानसा ड्रेस घालून जा, तुझे ते बोरिंग ड्रेस नकोच हा. शिवानी त्यांना म्हणते, तुमचे म्हणणे पटते मला, पण हे जे काही तुम्ही ॲपवरून त्याला बुक करणार आहे हे सर्व काही सेफ आहे ना? मला भीती भीती वाटते ग. सुनीता, अगं हो, हे सर्व सेफ आहे. यात सर्व काही नीट चौकशी करून व्हेरीफाईड केले आहे आणि ब्लॅक बेल्ट असून सुद्धा तू अशी काय घाबरतेस? बिंदास जा ना, आणि आम्ही असूच की, तू फक्त एक फोन कर, लगेच येऊ. शिवानी शेवटी जायला तयार होते. तिच्याही मनात असते की कुणाबरोबर तरी डेटला जावे, कोणी आपल्याला जवळ घ्यावे, आपले मन कोणाजवळ तरी मोकळे करावे, कोणी असा जो त्याचे एक्सपेक्टेशन्स न लादता आपल्याला समजून घ्यावे. सुनीता आणि श्रुतीने ज्या मुलाला निवडलेले असते त्याला त्या शिवानीच्या नाव बुक करता आणि दोघी जणी त्यासाठी लागणारे चार्जेस भरून कुठे कसे भेटायचे ते ठरवतात. शनिवार आणि रविवार असल्याने ऑफिसला पण जायचे नसते, त्यामुळे शनिवारी भेटायचं प्लॅन फिक्स होतो. ज्या मुलाला भेटायचे ठरवले असते त्या मुलाचा मोबाईलला नंबर घेतात आणि शिवानीला सांगतात की त्याला आम्ही ज्या ठिकाणी सांगू त्या ठिकाणी भेटायला बोलाव. शिवानी नुसती होला हो करत असते. शेवटी कुठे भेटायचे ते ठिकाण फिक्स होते. श्रुती शिवानीला म्हणते की त्याला मेसेज करून सांग की कुठे भेटायचे आहे ते. शिवानीला भीती वाटत असते, कसे काय भेटायचे, तेही एक अनोळखी व्यक्तीला. तिची हिंमतच होत नाही त्याला मेसेज करायची. शेवटी श्रुतीच शिवानीच्या मोबाईलवरून त्याला मेसेज करते आणि जिथे भेटायचे आहे तिथला ॲड्रेस पाठवते. मेसेज डिलिव्हर होतो आणि लगेच थोड्याच वेळात त्याचा रिप्लाय पण येतो. Thanks for selecting me, I will be there at a given time.
Looking forward to meet you. त्याचा लगेच आलेला रिस्पॉन्स बघून श्रुती एकदम खुश होते. सुनीता आणि शिवानीला म्हणते, अय्या बघ त्याचा रिप्लाय पण किती लगेच आला, भारीच आहे यार हा. शिवानी त्यांना थोडी रागातच बोलते, आता मला त्या मुलाचा फोटो बघायला मिळेल का? आणि नाव काय त्याचे? सर्वच तुम्ही ठरवलेले आहेत तर भेटायलाही तुम्हीच जा ना मग. श्रुती तिला चिडवत बोलते, अगं हो हो दाखवतो ना हे फोटो, एवढी काय एक्साइट होते. सुनीता आणि श्रुती दोघी एकमेकींकडे बघून हसतात. शिवानी म्हणते, मुद्दामून हे चिडवायचे असेल तर मी जाणार नाही हा. श्रुती बस हा आता तुझे नाटक. हा बघ त्याचा फोटो, तन्मय नाव आहे ज्याला तू भेटायला जाणार आहेस. शिवानी त्याचा फोटो बघून तिथेच फ्लॅट होते. एकदम हँडसम दिसत असतो तो फोटोमध्ये. शिवानी जरा भानावरच येत म्हणते, फोटोमध्ये तर छान दिसतो आहे आणि फोटोमध्ये सर्वच छान दिसतात, प्रत्यक्षात समजेल कसा आहे हा, आणि चेहरा बघून काहीच समजत नाही, स्वभाव चांगला पाहिजे. सुनीता शिवानीला टोमणा मारते, तुला कुठे त्याच्याशी लग्न करायचे आहे, फक्त एक डेट तर आहे. त्यांनी शिवानी आणि तन्मयसाठी एक छान डेट प्लॅन केलेली असते. सकाळी मस्त एका रेस्टॉरंटमध्ये भेटायचे, दुपार तिथेच घालवायची, मग संध्याकाळी कॅन्डल लाईट डिनर आणि मग घरी, असा दिवसभराचा प्लॅन असतो. रात्र होते, सगळ्या जणी फ्लॅटवरून जेवायला मेसमध्ये जातात. जेवण झाल्यावर रूमवर येऊन शिवानी उद्या काल काय घालायचे हे ठरवतात. शेवटी एक ड्रेस फायनल होतो आणि तिघीही एकमेकांना गुड नाईट करून झोपतात. इकडे शिवानीला काही झोप लागत नसते. दुसऱ्या दिवशी तन्मयला भेटायला जायचे आहे, त्यामुळे तिला थोडी भीती वाटत असते. तिची पहिलीच डेट असते, त्यामुळे तिला काहीच सुचत नसते. तन्मयचा फोटो बघून तिला झोप लागून जाते. बघता बघता सकाळ होते. श्रुती आणि सुनीता दोघी पण लवकर उठलेल्या असतात. त्यांची सर्व आवरून होते, तरी पण शिवानी काही उठलेली नसते. सुनीता शिवानीला जोर जोरात हलवून उठवते. शिवानी उठ, बघ किती वाजलेत, अगं आज तुझी डेट आहे, आवर लवकर चल. शिवानी आळस देत, हो ना, थोडा वेळ झोपू दे ना ग. श्रुती मुद्दामून शिवानीच्या तोंडावर पाणी शिंपडते. तशी ती एकदम उठते. श्रुतीवर ओरडत, काय ग, का छेडता तुम्ही दोघी मला? मला माहितीये समीर आणि विनय येणार आहेत म्हणून माझा पत्ता लवकर कसा कट करतायत म्हणून हे सर्व सुरू आहे ना? सुनीता हसतच, हो तसेच काही समज, चल लवकर आंघोळ करून ये, मग मस्त तयारी करून देते तुझी. तुला बघून तन्मयची विकेटच उडाली पाहिजे. तन्मयचे नाव ऐकून शिवानीला धडधडायला होते. काहीच न बोलता आंघोळीला जाते. आंघोळ करून तिच्या शॉर्ट्स आणि पिंक कलरचा टॉप घालून केस पुसत बाहेर येते. श्रुती आणि सुनीता दोघेही एकमेकींशी गप्पा मारत असतात. शिवानीला बघून सुनीता जोरात शिट्टी वाजवते. म्हणते, शिवानी यार काय दिसतेस ग तू खरंच, आणि या ओल्या केसात तर एकदम भारी. काश मी मुलगा पाहिजे होतो, तुलाच पटवले असते. शिवानी हसतच, बस हा तुझे. समीर कसा तुला झेपत असेल त्यालाच माहिती. श्रुती शिवानीला म्हणते, तो समोर बेडवर ड्रेस काढून ठेवला आहे, तोच घालून जायचा आहे तुला.
जा लवकर घालून ये, मग पटकन तयारी करूयात तुझी. विनय येतोच त्याची गाडी घेऊन, आम्ही तुला रेस्टॉरंटवर सोडून देऊ. समीर आम्हाला नंतर जॉईन करेल, मग आम्ही मूव्हीला जाणार आहोत. शिवानी त्या दोघींकडे बघत मूव्हीला आणि मला असे एकटीला सोडून? प्लीज यार नका ना असे करू, तुम्ही पण चला ना की माझ्याबरोबर. सुनीता आणि श्रुती दोघीही हसतच तिच्याकडे बघतात. सुनीता म्हणते, आम्हाला नाही हं कबाब में हड्डी बनायची, तुमचा दिवस आहे सो एन्जॉय कर. शिवानी चेंज करायला वॉशरूममध्ये जाते आणि चेंज करून येते. मग श्रुती आणि सुनीता मस्त तिची तयारी करून देतात. श्रुती तिचे केस स्ट्रेटनिंग करून देते. सुनीता सिंपलसा असा मेकअपचा टच देते. डोळ्याला मस्करा आणि आयलायनर लावून देते आणि फिकट अशी रेड कलरची लिपस्टिक लावते. शिवानीला बघून दोघी जणी एकमेकींना टाळी देत म्हणतात, खरंच शिवानी तू खूप छान दिसत आहेस. तुला बघून तर तन्मयची विकेट तर नक्कीच उडेल, घायल होऊन जाईल तो. शिवानी त्यांना ओरडतच काही का, काय ग प्लीज खरं सांग ना, ओके वाटत आहे ना की भूत दिसते आहे मी? श्रुती तिला आरशाकडे नेत म्हणते, तूच बघ आणि ठरव की तू कशी दिसत आहेस. शिवानी स्वतःला आरशात बघून खूप चकित होते आणि दोघींनाही thanks म्हणून त्यांना मिठी मारते. दरवाजाची बेल वाजते. विनय आलेला असतो, त्याला सर्व माहिती असते. शिवानीला बघून तोही तिची तारीफ करतो. शिवानी यार एकदम भारी दिसते आहेस तू, ऑल the best हा. सुनीता म्हणते, चला निघूयात का, लवकर पोहोचायला हवंय. सर्वजण निघतात. शिवानी फ्लॅटला लॉक लावून येते आणि गाडीत बसते. थोड्याच वेळात रेस्टॉरंट येते. शिवानीला खूप भीती वाटत असते, ती थोडी पॅनिक होते. सुनीता आणि श्रुती तिला समजावून सांगतात, काही घाबरू नको, just enjoy your date. Shivani गाडीतून उतरते, सर्वांना बाय करून रेस्टॉरंटमध्ये येते. रेस्टॉरंटमध्ये ती येऊन तन्मयला मेसेज करते. तन्मय ऑलरेडी रेस्टॉरंटमध्ये येऊन बसलेला असतो. तिचा मेसेज येताच तो तिला रिप्लाय करतो आणि सांगतो की तो आतमध्ये येऊन बसलेला आहे. शिवानीला थोडे टेन्शन आलेले असते. ती आतमध्ये जाते आणि तन्मयला शोधत असते. इकडे तन्मय पण शिवानीला दिसेल म्हणून एंट्री साईडला बघत असतो. त्याच्याकडे तिचा फोटो असतो. तेवढ्यात शिवानी येते. तिने रेड कलरचा लॉंग कुर्ता, ब्ल्यू कलरची जीन्स घातलेली असते. पायात मॅचिंग कलरचे शूज, कानात छान रेड कलरचे long earring, short silk straight केस, गोल चेहरा, त्याला शोभेल असे नाजूकसे नाक, ब्राउनिश डोळे, तिचे डोळे नाजूक ओठ, एकदम स्टायलिश असा तिचा लुक बघून तन्मय तिला क्षणभर बघतच राहतो. तन्मय तिला हात वर करून खुणावतो आणि तिचे लक्ष त्याच्याकडे जाते. फोटोत जसा दिसत होता त्याच्यापेक्षाही हँडसम तो दिसत असतो. ती त्याला एक क्यूटसी स्माईल देते आणि तो जिथे बसलेला असतो त्या टेबलजवळ येते. तिने दिलेल्या स्माईलमुळे तन्मय आणखीनच घायाळ होतो. तिच्या गालावरची खडी त्याला तिचा दिवाना करून टाकते. जशी ती टेबलजवळ येते तसा तन्मय त्याच्या जागेवरून उठतो आणि त्याच्यासमोरची खुर्ची मागे ओढतो आणि तिला स्माईल देते. शिवानी त्याला thanks म्हणते आणि खुर्चीवर बसते. तन्मय पण त्याच्या जागेवर येऊन बसतो. शिवानी त्याच्याकडे बघत असते. त्याने मरून कलरचा skin fit casual T shirt आणि क्रीम कलरची जीन्स घातलेली असते. थोडा लांब चेहरा, गोरा पण रफ चेहरा, शॉर्ट केस, सरळ नाक, क्लीन शेव आणि डोळ्यावर ब्लॅक कलरची फ्रेम असलेला गोल चष्मा त्याच्या लुक्सला एकदम शोभून दिसत असतो. त्याचे टी शर्टमधून दिसणारे बायसेप आणि त्याची पिळदार शरीर, त्यामुळे तो एकदम राजबिंडासारखा दिसत असतो.
दोघेही जण एकमेकांकडे बघून नुसती स्माईल देत होते. शेवटी तन्मयने सुरुवात केली. त्याचा हात पुढे करत, हाय, मी तन्मय म्हणतो, nice to meet you, you can call me Sid. Shivani पण त्याला शेकहँड करत, हाय, मी शिवानी. तन्मय म्हणतो, काही ऑर्डर करूयात का? शिवानी म्हणते, हो, मला एक कॅम्पुचिनो. तन्मय वेटरला बोलावतो आणि ऑर्डर देतो. एक कॅम्पुचिनो आणि एक मँगो शेक. वेटर ऑर्डर घेऊन जातो. तन्मय म्हणतो, शिवानी, एक विचारू का? म्हणजे if you don't mind. Shivani म्हणते, हो, विचारा ना, नो प्रॉब्लेम. तन्मय हसतच म्हणतो, पहिले म्हणजे नो आहो जातो, जस्ट सीड ओके. मला विचारायचे होते की तू हीच ॲप का निवडली? I mean, काही सिरियस कारण का? शिवानी मनातल्या मनातच, हा जरा जास्तच करत नाहीये का? जर याने माझ्या जास्त जवळ येण्याचा प्रयत्न केला तर ब्लॅक बेल्ट आहे मी, दाखवूनच देईल. तन्मय शिवानीला भानावर आणत, काय झाले? शिवानी म्हणते, काही नाही, ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीमुळे मी इथे आली. त्यांना असे वाटते की मी आजकाल फारच डिस्टर्ब आहे. त्यांनीच फोर्सफुली डी डेट प्लॅन केली. तन्मय म्हणतो, ओ, म्हणजे तुला या डेटला यायचे नव्हते? त्याचा शब्द मोडत शिवानी म्हणते, नाही नाही, तसे नाहीये, पण मला जरा ऑकवर्ड वाटते अनोळखी माणसाबरोबर डेटला जाणे. तन्मय, मी समजू शकतो. शिवानीला राहून राहून असे वाटते की याला कुठेतरी पाहिले, पण कुठे ते समजत नसते. ती तन्मयला म्हणते, एक विचारू तन्मय, तुला कशी जमते रे अशी वेगवेगळ्या मुलांबरोबर डेटला जाणे? प्लीज वाईट वाटू नको घेऊस. तन्मय तिच्याकडे बघत, त्यात वाईट काय? आणि ही जस्ट डेट आहे आणि मी त्यांचा एक जवळचा मित्र म्हणून जातो. शिवानी पुढचे बोलणार तेवढ्यात तो बोलतो, मला माहिती आहे तुला काय म्हणायचे आहे. मी काही कॉल बॉय टाईप नाही आहे. मुळात ही ॲप अशा मुलींसाठी आहे ज्या मुली खूप डिस्टर्ब आहेत, ज्यांचे ब्रेकअप झाले आहेत आणि त्यांना खूप एकटं वाटते. त्यांचे मन मोकळे करण्यासाठी, त्याचे ऐकण्यासाठी कोणीतरी हवा म्हणून ही ॲप आहे. त्यामुळे जे लोक खूप डिस्टर्ब असतात ते यातून बाहेर येतील आणि पुन्हा नव्याने आयुष्य सुरू करतील. असो, थोड्याच वेळात वेटर ऑर्डर घेऊन येतो. ऑर्डर देऊन निघून जातो. तन्मय शिवानीला म्हणतो, तू सांग, तू का डिस्टर्ब आहेस? म्हणजे काही ब्रेकअप किंवा लग्नाचे टेन्शन? तो तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत असतो. शिवानी त्याच्याकडे बघत जोराने हसते, म्हणते, ब्रेकअप? नाही नाही. आणि लग्नाचा विचार अजून तरी मी काही केला नाहीये. तिला हसताना बघून तन्मयला मनातून वेगळीच फिलिंग येते. तो हसतच तिला म्हणतो, बरं मग काय कारण आहे? शिवानी तिची कॅम्पुचिनो संपवते आणि आजूबाजूला बघते. तन्मयला समजते की तिला बोलायला थोडे ऑकवर्ड वाटत आहे म्हणून. तो तिला म्हणतो, तुला इथे बोलायचे नसेल तर आपण तिथे बाजूला एक छोटेसे तळे आहेत, तिथे बसूयात. शिवानी लगेच हो बोलते आणि दोघे तिकडे जातात. रेस्टॉरंटमध्येच एक छोटेसे तळे होते आणि त्यावर एक छोटासा ब्रिज बांधला होता. कपल्सला एकांत मिळावा यासाठी तो स्पॉट बनवलेला होता. दोघेही जण तिथे येतात. पुलावर बसून मस्त पाण्यात पाय सोडून बसतात.
तळ्यात ठिकठिकाणी कमळाची फुले असतात. आजूबाजूला हिरवीगार झाडे, त्यामुळे ते सावली असतात. शिवानी मुद्दामूनच तन्मयच्या थोडे दूर जाऊन बसते. तन्मय तिच्याकडे बघत म्हणतो, आता तू बोलू शकतेस. ती त्याच्याकडे न बघता म्हणते, मला हे रिलेशनशिप वगैरे नाही आवडत करायला. मुळात मला मुलांपासून जरा चार हात लांबच आवडते राहायला. तन्मय तिला म्हणतो, यामागचे कारण मला समजू शकेल का? हातावर हात ठेवत तो तिला बोलतो. शिवानी म्हणते, सर्व मुलांना एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे फिजिकल रिलेशनशिप, आणि मला काही ते पटत नाही. सीड तुला म्हणतो, मला ना काही समजले नाही, फिजिकल रिलेशनशिप नक्की काय म्हणायचे तुला? शिवानी त्याच्याकडे रागाने बघत म्हणते, प्लीज हा, तुला माहिती आहे मला काय म्हणायचे आहे. तन्मय हसतच तिला म्हणतो, अगं फिजिकल रिलेशनशिपमध्ये खूप काही असते. शिवानी थोडी गोंधळून त्याच्याकडे बघते. तो तिला म्हणतो, सांगतो, नॉर्मल रिलेशनशिपला सुद्धा फिजिकल रिलेशनशिप म्हणतात, येईलच की. शिवानी त्याला म्हणते, कसे शक्य आहे? तन्मय तिला म्हणतो, आहे की शक्य. जे लोक कमिटेड असतात ते फिजिकली पण अटॅच असतातच की. म्हणजे आजकाल हे खूप कॉमन आहे. तू जर कोणाबरोबर रिलेशनशिपमध्ये असशील तर तुमच्यात किस होणे ही कॉमन गोष्ट आहे. तुम्ही तितके जवळ आलेले असतात, याचा अर्थ असा नाही ना की त्याला फिजिकल रिलेशनशिप असे म्हणावे. शिवानी तन्मयच्या एवढ्या फ्रीली बोलण्याने जरा अवघडते. तन्मय तिला म्हणतो, तू मला मोकळेपणाने सांग, आपण खूप क्लोज फ्रेंड्स आहोत असे समज आणि सांग, तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देतो. शिवानी थोडी अवघडतच बोलते, मला असे म्हणायचे की कसे सांगू, जाऊ दे, आपण विषयच बदलूयात, मला नाही इंटरेस्ट या गोष्टीत. तन्मय तिला हसतच बोलतो, एक विचारू तुला, थोडं पर्सनल आहे, Are you virgin? Shivani त्याच्या बोलण्याने एकदम शॉक होते. ती तात्कळत त्याला उत्तर देते, ऑफ कोर्स मी व्हर्जिन आहे, आणि तू असा का विचारतो आहेस? तन्मय तिच्याकडे बघून हसतो. तिला म्हणतो, कुठल्या शतकात वावरते आहेस तू? मला सांगायला एवढं अवघडत होतीस म्हणून विचारले, म्हणजे तुला काहीच माहिती नाहीये. शिवानी गोंधळूनच, मला सर्व माहिती आहे. तन्मय लगेच म्हणतो, मग बोलायला का घाबरते आहेस तू? हे बघ, तुझ्या मते फिजिकल रिलेशनशिपमध्ये सेक्स असेच ना? शिवानी त्याच्याकडेच बघत असते राहते. ती त्याला बोलते, अर्थातच, सर्व मुलांना तेच तर हवे असते आणि जर नाही मिळाले तर लगेच त्या मुलींशी ब्रेकअप करून दुसरी मुलीला पकडायची. म्हणून तर मला ही मुले आवडत नाही. तुला सांगू तन्मय, आताच्या काळात 90% मुले तशीच आहेत, बरोबर ना? तन्मय तिला बघत बोलतो, तू म्हणते ते बरोबर आहे, पण अगं सगळीच मुले तशी नसतात. आणि हो, तू जे मुलांना सारखी टार्गेट करतीयस ना, 90% मुले तशीच असतात, तर ती तशी असतात कारण 90% मुलीसुद्धा तसं करायला तयार होतात आणि ही फॅक्ट आहे. आणि मला नाही वाटत यात काही चुकीचे आहे. प्रत्येकजण त्याचे आयुष्य त्याच्या परीने जगत असतो आणि तो त्याचे निर्णय घ्यायला समर्थ आहे. काय चांगले आणि काय वाईट हे तू आणि मी नाही ठरवू शकत. शिवानी, पण मला नाही पटत, कमिटमेंट न देता हे सर्व मला नाही पटत. तन्मय, हो, पण त्यातही एकमेकांची संमती असेच की.
जाऊ दे सीड, हा टॉपिक आपण इथेच संपूयात ना. तू मला मगाशी विचारले की तू व्हर्जिन आहेस का? आता मला या प्रश्नाचे उत्तर तुझ्याकडून हवे आहे. तन्मय तिला म्हणतो, या प्रश्नाचे उत्तर मी कोणालाच दिले नाहीये, पण तुला सांगतो, हो मी पण तुझ्यासारखाच व्हर्जिन आहे. शिवानी त्याच्याकडे बघतच राहते, म्हणते सिरियसली? तनू तिला रागातच म्हणतो, हो मग काय, व्हर्जिन फक्त तूच असू शकतेस. आणि दोघेही एकमेकांकडे बघत जोरजोरात हसतात. शिवानी म्हणते, चला माझ्यासारखा कोणीतरी आहे म्हणजे, नाहीतर मला असे वाटायला लागले होते की व्हर्जिन राहून मी खूप मोठे पाप केले की काय. तन्मय शिवानीकडे बघत मनात म्हणतो, स्वीट आहे ही, आणि जशी वाटते तशी नाहीये, मनातले सांगत नाही काही. आणि मला तर तिच्या मनात काय आहे हे लवकरच समजायला हवे, नाहीतर उशीर होऊन जाईल. तर मित्रांनो, आपली ही नवी स्टोरी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.